तहसीलदार कार्यालय कागल यांच्या विद्यमानं शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय मतदार दिवस कार्यक्रम साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता नगर परिषद कागल येथून मतदार जनजागृती प्रभात फेरी सुरुवात झाली, तर गैबी चौकातून नगर परिषदेचं वाचनालय शाहू सांस्कृतिक सभागृह इथं समाप्त करण्यात आली. यानंतर कार्यक्रमस्थळी दोनशे त्र्याहत्तर कागल विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत वृत्तपत्र आणि माध्यमातून मतदान वाढीसाठी केलेल्या कार्याबद्दल कागल तालुक्यातील पत्रकारांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच मतदार यादी नोंदणीचं उत्कृष्ट कार्य केलेल्या मतदार केंद्रस्तरीय अधिकारी, पर्यवेक्षक, निवडणूक कर्मचारी आणि महाविद्यालय व शाळा स्तरावर विविध स्पर्धेमधील पारितोषिक प्राप्त विद्यार्थी यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी मतदार नोंदणी अधिकारी प्रसाद चौगुले, सहाय्यक मतदार अधिकारी तथा कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे, ज्ञानेश्वर शेळकंदे, निवडणूक नायब तहसीलदार कागल सं कागल संदीप काळे, महसूल सहाय्यक मुगेंद्र हळबे, निवडणूक संकलन निवडणूक संगणक परिचालक रवींद्र पाटील, दादासाहेब नदाफ शिपाई तसेच तहसील कार्यालय, नगर परिषद कार्यालय, पंचायत समिती कार्यालय कर्मचारी व सर्व बी एल ओ, पत पर्यवेक्षक, पत्रकार आणि महाविद्यालयीन व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
घोषणामध्ये एनर्जी भरपूर त्यांनी चांगल्या पद्धतीने रॅली आयोजित केली होती. तर आपल्या सगळ्यांना आता उद्देश वगैरे राष्ट्रीय मतदार दिनाचा काय आहे ते सांगितलेलं आहे. आताच आपल्या रिसेंटली निवडणुका झाल्या आणि अतिशय सर्वांनीच मिळून ही निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी खूप मोलाचं योगदान दिलं. त्याच्यामध्ये आपले बी एल ओ आहेत, बी एल ओचे पर्यवेक्षक आहेत, आमचा सर्व स्टाफ आहे, सर्व जे मतदान केंद्रावर जे कार्यरत होते ते आहेत आणि सगळ्यात अल्टिमेटली जे आपला मतदार राजा आपण म्हणतो, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं मतदान केलं, शांततेत सुरळीतपणे कागलमध्ये ही निवडणूक पार पडली. अशाच आता भविष्यात पण अजून दोन निवडणूक आहेत लोकल बॉडीच्या, एक नगरपालिका आहे, दुसरा आहे ती म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती. ह्याच्या पण निवडणुकीमध्ये असेच सर्वजण मिळून ती निवडणूक यशस्वीपणे पार पाडतील अशी मला खात्री आहे. आणि आपल्या कागलचा मतदार तसा जागरूक आहे, म्हणजे तशी जागरूकता करण्याची आपल्याला एवढी अशी गरज नाही, कारण इथं ऑलरेडी लोकांमध्ये तेवढे राजकीय प्रगल्भता आहे, त्यामुळं तरी पण आपण हा आज खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी जे आयोजक आहेत आणि आमची जी इलेक्शनची टीम आहे त्यांचे त्यांचं अभिनंदन करतो की खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला.